नमस्ते मित्रांनो, आज आजच्या व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही बघताय आळूची पानं मोठी झालेली आहेत. तर आज बायकोला काम लावूया. तर आता आलोय घरात. कैची कैची कुठं आहे? कैची गावलेली आहे. आणि आज बायकोला आळूच्या वड्या करायला लावूया.
मारतीस?
त्यामुळं वैशाली, हे धर, आज आळूच्या वड्या कर.
हो.
ये.
चुच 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 चुच.
तर आळूच्या आळूची पानं काढते. काढ पानं, पानं काढ. झालं का मोठे?
होय, झालं.
काढ.
काढू ना?
काढ. या आहेत आळूची पानं. ते पण काढ. हा, त्याला धुवून घे, त्याला धुवून घे. हा, तर अशा तर अशा प्रकारे आळूची पानं धुवून घेत आहे. आणि आज आळूच्या वड्या नक्कीच आम्हाला खायला मिळणार. ये. तर आळूच्या वड्या.
हे आहे बेसन पीठ. बेसन पीठ चाळून घेते. आता याला काय करायचं, भिजवायचं का?
ह्याला भिजवायचं.
भिजवून ठेवणार आहेस काय?
फार उशीर ठेवायचं नाही.
पाच मिनिटं.
ह्याच्यात नमक घालायचं.
नमक. ते काय?
लाल तिखट.
ओके.
सोडा.
ओवा घातली नाहीस?
ओवा घालणार. ओवा घासायचं. आता ह्याच्यात कोथिंबीर.
ओके.
बारीक चिरून घ्यायचं.
हम्म.
कोथिंबीर. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आपल्यास लई पातळ करायचं नाही.
ओके.
तुझ्या आईने शिकवली तुला?
हो.
तुझ्या आईला येते का करायला पहिला?
मस्त.
आम्हाला कधी करून घातली नाही मग.
तर करून घालते. आता हे आपण थोड्या वेळाला ठेवूया.
प्लेट दाखवून ठेव.
रेडी. तर आपण पाणी उकळायला ठेवूया. पातेल्यात पाणी ठेवायचं. याच्यावर झाकण. आलो, थांबा, चाळून घेऊन येतो. हे ठेवायचं, झाकण ठेवायचं, पाणी उकळी आल्यावर ठेवायचं. तर आपण
पाच मिनिटासाठी राहू दे म्हटलीस ना?
हो, लय थोडा वेळ लागत नाही त्याला. पण ह्याला तेल लावून घ्यायचं. ते हे बनवलेलं आहे, हे ह्याला लावून
हम्म.
बघा.
हात काढ बघू.
आता ह्याला रोल करायचं.
हम्म.
तर हे
हम्म.
असं ठेवायचं. दुसरं दाट लावून घ्यायचं.
हम्म.
हे पण रोल करायचं.
हम्म.
तर हे
हम्म.
हे पण लावून घ्यायचं. छान दाट लावून घ्यायचं.
हम्म.
हे रोल करायचं.
ओके.
हे असं ठेवायचं, झाकण ठेवायचं.
हम्म.
आता हे असं आपण झाकण ठेवलंय. दहा मिनिटांनी हे बघायचं तयार झाले ते नाही. मग हे तयार झाल्यावर त्याचं वड्या करायच्या आणि फोडणी मारायचं.
ओके.
आता आपलं दहा मिनिटं झालेले आहेत, चेक करूया.
शिजलेलं आहे.
हम्म. आपण ना असं दाबून बघत शिजलेलं आहे.
चमच्यानं पोच किती पोचून बघतो.
हे आपले हा रेडी झाले. तर हे आपण गॅस बंद करूया. हे असं काढून घेऊया. हे आपल्या इथे ठेवूया थंड व्हायसाठी. हे उतरूया, हे बाजूला ठेवूया.
फोडणीची तयारी.
हा तडका देणार आहे आता.
ओके, ठीक आहे.
हे आपण कट करून घेऊया.
हम्म.
तेल घालूया तवर.
तेल नंतर नाही घाल म्हणून पहिले कापून घे.
नाही, हे करूया ना पहिला, तेल तापतंय ना. हं? हे आपण तेल घातले. तर आपण हे कट करून घेऊया. छान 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 पीस. हे बघा असं हे पीस आपलं हे ह्याच्यात काढून घेऊया.
हे बघा, हे आपले झालेले आहेत वड्या रेडी. बघा, हे असं छान छान बघा, हे असं व्हायला पाहिजे छान. आपलं तेल गरम झाले, तेल गरम झाले. हे बघा, जिरं मोहरी. बंद करायचं गॅस. हे ह्याच्यात वतून घ्यायचं. हे रेडी झालेलं आहे. तर आपण याला असं करून घेऊ. आता मी खाऊन बघतो एक. बघा,
थांबा, फोटो काढतो. हा थांब,
मस्त.
असं समोर दाखव, असं डाव्यातून दाखव, उजव्यातून असं चांगलं
हम्म.
असं तर उजव्यातून. थांबा फोटो. ठीक आहे, ठीक आहे. तर अशा पद्धतीने आमच्या सौभाग्यवतीने आळूच्या वड्या घरच्या बनवल्या आहेत. तर आपण खाऊन बघूया त्याची टेस्ट कशी झाली. तर या आहेत आळूच्या वड्या. हम्म, आह, एक नंबर. Thank you.
Welcome.
तर भेटूया मित्रांनो पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.